स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या चोवीस तारखेला गुरुवार आहे, आषाढ अमावस्या आणि त्याचबरोबर पंचवीस तारखेपासून श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. पहिलाच दिवस जो आहे तो शुक्रवारचा आलेला आहे आणि शुक्रवारी आपल्याला कुठली सेवा करायची मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांग सांगितलेलंच आहे, पण आता तुम्हाला संध्याकाळी किंवा सकाळी तुम्हाला व्हिडिओ ह्याचाही येईल की नक्की शुक्रवारी पहिल्या श्रावणच्या शुक्रवारी तुम्हाला कोणती सेवा करायची. आता बरेच जण या दिवशी वराहलक्ष्मीची सेवा किंवा वैभवलक्ष्मीची सेवा आणि त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचम सेवा सुद्धा करणार आहे. आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या सेवा करायच्या आहेत ज्या महालक्ष्मीच्या सेवा आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं शुक्रवारी काय करायचं हे नंतर सांगते, पण आता गुरुपुष्यामृत योगावर म्हणजे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी कोणत्या वेळेस कोणत्या काळात तुम्हाला ही सेवा करायची आहे, कधीपर्यंत तुम्ही करू शकता हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आषाढ अमावस्या, अमावस्येचा शेवटचा दिवस, याला कुठल्याही चुकीच्या पद्धतीने या, या दिवसाला वापरू नका. बरेच जण याला गटारी अमावस्या हे ते या पद्धतीने त्याला वापरतात. शेवटचा दिवस आहे म्हणून भरपूर धूमधडाक्याने त्याचा चुकीचा अगदी अर्थ घेऊन तुम्ही त्या गोष्टी करतात. आता बघा, आषाढ आहे म्हणल्यावर शेवटचा दिवसच उरलाय, बरेच जण गुरुवार पाळतात, पण आता श्रावण लागणार आहे, गणपतीपर्यंत नवरात्रापर्यंत आपल्याला काहीच खाता येत नाही, काहीच करता येत नाही, असा विचार न करता गुरुवार पाळायचा नाही आणि त्या दिवशी असं करायचं, प्लीज असं करू नका. हात जोडून विनंती करते, असं करू नका. आषाढ अमावस्येचा प्रभावी असा दिवस आलेला आहे, कारण गुरुवार आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि आषाढ अमावस्या जी आपली दिव्याची अमावस्या असते ते खूप महत्त्वाचं, म्हणजे एवढे तीन ते चार योग एकत्र आले म्हटल्यावर तुम्ही त्या दिवशी सेवा करणे गरजेचे आहे. गुरुवार आहे, आपण आपल्या स्वामी महाराजांची सेवा करतोच करतो, त्याचबरोबर या दिवशी अमावस्या आलेली आहे, त्याचमुळे आपल्याला महालक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे म्हणून आपल्याला गुरुपुष्यामृत योगाची सुद्धा सेवा करायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच म्हणजे केंद्रामध्ये वगैरे आपल्याला गुरुपुष्यामृत योगाची जी सेवा असते ती चांदीच्या दिव्यावर कशी करायची आणि त्याचबरोबर चढत्या क्रमाची आणि उतरत्या क्रमाची सेवा जी आहे ती आतापर्यंत तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितली असेल आणि ती मीही तुम्हाला सांगू शकते की आपल्याला काय करायचं आहे. गुरुपुष्यामृत योगाला ज्या वेळेसचा मुहूर्त आहे त्या मुहूर्तापासून तुम्हाला ती सेवा करायची आहे. म्हणजे सेवा करताना पहिल्या दिवशी तुम्हाला एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, असं बाराव्या दिवसापर्यंत, बाराव्या दिवशी बारा, तेराव्या दिवशी परत बारा आणि चौदाव्या दिवशी अकरा, पंधराव्या दिवशी दहा अशा उतरत्या क्रमात तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेराव्या दिवस आला की बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा अशा पद्धतीने तुम्हाला उतरता क्रम घ्यायचा आहे. म्हणजे टोटल बारा आणि बारा चोवीस दिवसाची ही सेवा असते. आता बऱ्याच ताईंचं मध्ये पिरियड्स येऊ शकतात, काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात. अशा वेळेस ताई आम्हाला ही चोवीस दिवसाची सेवा शक्य होईल का? आम्ही ही चोवीस दिवसाची सेवा मध्ये खंडन पडलं तर त्यामध्ये काही प्रॉब्लेम होऊ शकतो का? किंवा असं काही होत नाही.
त्याच वेळपेक्षा तुम्हाला सांगते, आता तुमची पिरियड्स पाळी जर का चोवीसच्या आधी होऊन गेली तर नक्कीच पुढच्या चोवीस तुम्ही सलग करू शकाल. पण आता हे सर्वांसाठी शक्य नाही आहे, कारण सर्वांना कुठे ना कुठे घरात आपल्या मुलींना वगैरे येत राहतं, म्हणून अडचण येऊ शकते. म्हणून आज मी तुम्हाला चढत्या उतरत्या क्रमामध्ये सुद्धा इतकं प्रभावी रिझल्ट आहे, इतके प्रभावी त्याचे परिणाम आहेत की महालक्ष्मीची ही सेवा खूप सुंदर आपल्याला त्याचे अनुभव देते. आणि ही सेवा जी आहे ही सेवा फक्त आणि फक्त गुरुपुष्यामृत योगावरच सुरुवात होते आणि गुरुपुष्यामृत योग जो आहे हा योग सहजासहजी लवकर येत नाही, त्यामुळे आपल्याला ही सेवा नक्की करायची असते. पण आता ताई आम्हाला चोवीस दिवसाचं जमणार नाही आहे, आम्हाला चोवीस दिवसाची सेवा करण्यासाठी मध्ये अडचण आली, खंडन पडला, तर असं म्हणतात की ते सेवा खंडन पडली की परत चालू करायला पुढच्या गुरु पुष्यामृत योगाची वाट बघावी लागते, कारण चार दिवस झाले की त्याला परत सुरू करू शकता तुम्ही, पण त्याला अर्थ राहत नाही. खरं तर त्याला अर्थ राहत नाही, कारण तुम्ही जो क्रम वाढवलेला आहे, तुम्ही ज्या पद्धतीने करत आहे त्याला सलग करण्याचं गरजेचं असतं. काही गोष्टी असतात ज्याला एक क्रम गरजेचा असतो. जसं आपण एखादं पारायण करतो, आपण एखादं पोथी वाचन करतो, तर सलग आपण जेव्हा करतो तेव्हाच त्याचा अर्थ असतो. मध्ये जर खंडन पडलं तर ते शक्यतो त्याला मान्यता तेवढी प्राप्त होत नाही. सेवा नक्कीच माता लक्ष्मीच्या चरणी पडणार आहे, पण आपण आपल्या इच्छेसाठी नक्कीच चार दिवस झाले की सेवा संपूर्ण करू शकतो, पण खंडन पडल्यामुळे त्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा वेळेस काय करायचं? आता ताई अशा वेळेस आपण काय करू शकतो, तर तुम्हाला एक साधा सोपा उपाय मी सांगणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे दरवेळेस आपण महालक्ष्मी स्तोत्र, अष्टक, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त हे तर तुम्हाला माहितीच आहे, ही सेवा करतात. पण आता ह्याच्यापेक्षाही प्रभावी सेवा आपल्याला एकच दिवशी त्याच दिवशी करायची आहे, म्हणजे तुमच्या चोवीस दिवसाचं फळ तुम्हाला मिळेल. चोवीस दिवसाचं फळ तुम्हाला ह्या दिवशी मिळेल एकदाच सेवा केल्याने. ती कशी मिळणार आहे ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं बघा, जेव्हा गुरुपुष्यामृत योग असतो म्हणजे गुरुवार आहे, तर मग तुम्ही गुरुवारी कधी पण करायची का, तर नाही, जेव्हा मुहूर्त आहे, जेव्हा पुष्य नक्षत्र आहे तेव्हाच करायचं आहे. तर गुरुवारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटाला पासून आपला म्हणजे एक समजा चार वाजून चाळीस मिनिटाच्या पुढे गुरुपुष्यामृत योग चालू होत आहे. ही सेवा आपल्याला संध्याकाळच्या वेळेसच करायची असते. त्याचबरोबर पुष्य नक्षत्राचा योग जेव्हा आहे, मुहूर्त जेव्हा आहे तेव्हाच करायची असते. दिवसभरात या दिवशी आहे म्हणून त्याच दिवसाला करायचं असं नाही, तर वेळ समजणे गरजेचे असते. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या सकाळी पहाटे साडेपाच पर्यंतचा मुहूर्त आहे, म्हणजे साडेपाचच्या सकाळी साडेपाचच्या आधीपर्यंत तुम्ही सेवा करू शकता. साडेपाच पर्यंत म्हणजे मी एक ओव्हरऑल तुम्हाला सांगते, त्याचे असतात मिनिटं चौतीस पस्तीस, पण एक जनरल साडेपाच तुम्हाला सांगितले, म्हणजे पहाटे शुक्रवारी साडेपाच पर्यंत आणि गुरुवारी संध्याकाळी चार वाजून चाळीस मिनिटाच्या पुढे तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे जी चढत्या उतरत्या क्रमाची आहे तीही तुम्हाला याच वेळातच करायची आहे, त्याच्या व्यतिरिक्त नाही की गुरुवारी दिवसभर मी सकाळी केली संध्याकाळी केली असं नाही, चारच्या चाळीस नंतरच करायची. पण आता ताई हा चोवीस दिवसाचा जो क्रम आहे तो बिघडला काही झाला तर मग कसं काय करणार? तर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा सगळ्या सगळ्यात पहिला प्रश्न, ताई चांदीचा दिवाच पाहिजे का किंवा चांदीचीच पंती हवी का? तर आता चांदी महाग झाली, एक लाख दहा हजार असे काही रेट्स आहेत, त्यामध्ये चांदी घ्यायला गेलो आपण तर आता शक्य सध्या तर शक्य नाही, किंवा ज्यांना शक्य आहे ते घेऊ पण शकतात. आता त्याचबरोबर तुम्हाला सांगते, जर का तुम्हाला ही सेवा करायचीच आहे, तुमच्या मनात इच्छा असेल तर छान मोठी अशी खोलगट दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. का खोलगट घ्यायचा आहे? कारण ती व्यवस्थित तुपवात जी आहे ती गेली पाहिजे. आता पितळ घेऊ शकता किंवा पंती घेऊ शकता, पण शक्यतो गुरुपुष्यामृत योग जो असतो ना त्या दिवशी असा तो योग आहे, ज्योतिषशास्त्रानुसार त्या योगाला इतकं महत्त्व आहे की त्या दिवशी लोक जे खरेदी करतात ना सोन्याची चांदीची, ती त्या दिवशी का केली जाते तर त्याने तुमच्या त्या गोष्टीमध्ये वाढ होते. एखादा शुभ शुभ कार्य जरी तुम्हाला करायचं असेल किंवा एखाद्या शुभ गोष्टीची सुरुवात जरी करायची असेल तरी तुम्ही ह्या दिवशी नक्कीच करू शकता. तर आता बघा, अशा पद्धतीचा तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. आता ताई चांदीचा परवडणार नाही, चांदीचा कुठून आणायचा, अशा वेळेस आपण असा सिल्वर कोटिंगचा, सिल्वर प्लेटेडचा दिवा सुद्धा वापरू शकतो. आता तुम्हाला सांगते, हा दिवा पितळाचाच आहे, हा पितळाचाच दिवा आहे, पण ह्याला सिल्वर कोटिंग केलेली आहे. पितळाच्या दिव्याला सिल्वर कोटिंग किंवा सिल्वर प्लेटिंग केलेली आहे. आपण आपल्याकडे हा दिवा तुम्हाला शंभर टक्के मिळेल. तर याला सिल्वर कोटिंग केलेली आहे, अशा दिव्यावर सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, कारण चांदीला महत्त्व आहे, सोन्याला महत्त्व आहे, म्हणून तुम्ही पितळी दिवा पण वापरू शकता, कारण त्याला पिवळा रंग असतो. ठीक आहे, तर असा तुम्हाला द्याय-, घ्यायचा आहे दिवा. आता याची मधली जी वात असते लावायची, ही शक्यतो आपण काढून घ्यायची, ही आपण काढून घ्यायची. आणि त्याचबरोबर ह्या गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला जी सेवा करायची आहे त्या सेवेमध्ये काय करायचं आहे, तर त्या सेवेमध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे, शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर संपूर्ण संपूर्ण एक ते दीड तास लागेल तुम्हाला ह्या सेवेला, संपूर्ण एक ते दीड तास लागणार आहे. त्याचमुळे एक तास चालणारे ह्या ज्या तुपाच्या वाती आहे तुम्ही आपल्याकडून घेऊ शकता, ती वात तुम्हाला याच्यामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर दुसरी वात तुम्ही स-, तयार ठेवू शकता, कारण एक ते दीड तास तुम्हाला या सेवेला लागणार आहे. कारण ही सेवा करताना, ही जी प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगतेय, ही सेवा करताना तुम्हाला जे आहे ते ललिता सहस्त्रनाम, ललिता सहस्त्रनाम याचं पठण करायचं आहे. श्री ललिता सहस्त्रनाम जे आहे त्याचं पठण करायचं आहे आणि त्याबरोबर कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. ललिता सहस्त्रनाम आणि कणिका, अ, कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि त्या व्यतिरिक्त तुमची इच्छा असेल तर व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, लक्ष्मी अष्टक हे तुम्ही म्हणू शकता, अ, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. तुमची इच्छा असेल तर म्हणू शकता, पण ऑलरेडी जे कनकधारा स्तोत्र आहे, ललिता सहस्त्रनाम आहे, हे खूप प्रभावी असे स्तोत्र मंत्र आहे. यात खूप प्रभावी स्तोत्र आणि प्रभावी असे श्लोक आहे, नाम आहे. त्यामुळे ललिता सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्र म्हणत तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि त्याचं पठण करायचं आहे. महालक्ष्मीची अत्यंत प्रभावी सेवा ही तुम्हाला शंभर नाही एकशे एक टक्का लाभणारी आहे. कारण तुपाचा दिवा समोर लावायचा आहे, महालक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, महालक्ष्मीची स्थापना करायची आहे, त्यासमोर तिला लाल तूप, लाल फूल व्हायचं आहे आणि तुपाचा दिवा लावून एका बैठकीत कनकधारा स्तोत्र आणि ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि आरती करून सेवा संपन्न करायची आहे. नैवेद्याला दूध, दही, साखर तुम्ही किंवा खीर हे हे ठेवू शकता. त्यामुळे शंभर टक्के दिव्याची सेवा, आणि तेच बघा दिव्याची अमावस्या सुद्धा आहे म्हटल्यावर दिव्याचं पूजन सुद्धा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही सेवा शंभर टक्के करायची आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला ही सेवा समजली असेल त्यांनी शंभर नाही एकशे एक टक्का ती सेवा करा आणि महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नक्कीच घ्या. कारण तुम्हाला सांगते, महालक्ष्मीच्या कोणतीच सेवा, महालक्ष्मीची कुठलीच सेवा कधीच वाया जात नाही. कारण आपण छोटंसं जरी तिचं नामस्मरण जरी केलं तरी तिचे त्याचं फळ आपल्याला शंभर नाही एकशे एक टक्का देते. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि सगळ्यांनी ही सेवा करायची आहे. स्वामी ओम.